भोकरदन तालुक्यातील देवगाव ताडा येथे कृषी विभाग आणि कृषी विज्ञान केंद्र बदनापूर यांच्या संयुक्त विद्यमानाने खरीप हंगामपूर्व तयारी आणि विकसित कृषी संकल्प अभियान खरीप दोन हजार पंचवीस यशस्वी मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमास कृषी विज्ञान केंद्र बदनापूर येथील एस डी सोमवंशी, कार्यक्रम समन्वयक कीटकशास्त्रज्ञ व डॉक्टर एस आर धांडगे, उपकृषी अधिकारी प्रशांत धंदर, आत्मा तालुका प्रतिनिधी धैर्यशील पाटील, सरपंच दत्तू मिसाळ, सहाय्यक कृषी अधिकारी अजय साळवे हे उपस्थित होते. या कार्यक्रमात शेतकऱ्यांना पुढील महत्त्वपूर्ण विषयावर सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. सोयाबीन, मका, कपाशी लागवड तंत्रज्ञान आणि कीड व रोग व्यवस्थापन, मिरची लागवड तंत्रज्ञान आणि कीड व रोग व्यवस्थापन, घरगुती बियाणे उगवण क्षमता चाचणी, बी बी एफ पद्धतीने पेरणी तंत्रज्ञान, माती परीक्षण व खत व्यवस्थापनाचे महत्त्व, सधन कपाशी लागवड तंत्र, प्रमुख पिकाचे सुधारित उत्पादन तंत्रज्ञान, कृषी विभागाच्या विविध योजना. कार्यक्रमादरम्यान उपस्थित तज्ज्ञांनी शेतकऱ्यांशी थेट संवाद साधून तांत्रिक शंका दूर केल्या. शेतकऱ्यांनी कार्यक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. हा उपक्रम आधुनिक कृषी तंत्रज्ञान प्रसारास चालना देणारा ठरला असून उत्पादन व गुणवत्ता वाढीस निश्चितपणे उपयोगी ठरेल, असा विश्वास सर्व उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला. केदारखेडा प्रतिनिधी बी के धसाळ.
तर मी धैर्यशील पाटील, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापन, आत्मा कृषी विभाग, भोकरदन. आज या ठिकाणी विकस विकसित कृषी संकल्प यात्रा अभियान अंतर्गत भोकरदन तालुक्यामधून जवळजवळ सात जून दोन हजार पंचवीस ते बारा जून दोन हजार पंचवीस या दरम्यान या ठिकाणी कृषी विकसित कृषी संकल्प अभियान मार्फत आम्ही दररोज सहा ते सात गाव करून या ठिकाणी ही कृषी संकल्प अभियान या ठिकाणी कृषी विज्ञान केंद्र बदनापूर असेल, तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या आधी सर्व अधिकारी आणि आत्मा विभागाचे सर्व क अधिकारी या ठिकाणी आपण खरीप हंगामपूर्व जे शेतकऱ्यांना उपयुक्त असे मुख्य पिकं आहेत, कापूस, तूर, मूग, उडीद, मका असेल, सोयाबीन असेल, यावरती मार्गदर्शन या ठिकाणी उत्पादन खर्च कसा कमी करता येईल आणि उत्पन्न कसं वाढवता येईल या यावरती जास्तीत जास्त भर देऊन, उदाहरण बीज प्रक्रिया असेल, टोकन यंत्रावरून पेरणी असेल, गोडवळ पद्धतीने पेरणी असेल, बीज प्रक्रिया असेल, यावरती या ठिकाणी मार्गदर्शन कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ, कृषी विज्ञान केंद्राचे समन्वयक प्रमुख आदरणीय सोमवंशी सर डॉक्टर आणि या ठिकाणी कृषी विज्ञान केंद्राचे कीटकनाशक शास्त्रज्ञ डॉक्टर सचिन दांडगे, या गावचे कृषी विकास कृषी सहाय्यक अधिकारी आदरणीय अजयजी साळवे साहेब आज सकाळीच ही कृषी विकसित कृषी संकल्प अभियान हे चिंचोली असेल, देऊळगाव ताड असेल, देऊळगाव कमान असेल, जानेफळ दाभाडे असेल, अशा या ठिकाणी गावामधून आपण सकाळी शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन या ठिकाणी मार्गदर्शन, जे पिकं आहेत खरीपचे या ठिकाणी प्रत्येक ह्याच्यामध्ये गावामध्ये सरपंच असतील, गावातील प्र प्रगतशील शेतकरी असतील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ग्रामपंचायत स्तरावरती किंवा शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन आम्ही खरीप जे मुख्य प्रमुख पिकं आहेत त्याच्यावरती येणाऱ्या अडचणी आणि भविष्यात कसं उत्पन्न वाढेल आणि उत्पादन खर्च कमी करून ज्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त उत्पन्न कसं देता येईल यावरती कृषी विज्ञान केंद्राचा आणि कृषी विभाग आणि आत्मा यांचा भर असून या ठिकाणी आज देऊळगाव ताडचे उपसरपंच लक्ष्मण घोलप साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी कार्यक्रम झाला आणि सर्व शेतकऱ्यांना खरीप हंगामाच्या शुभेच्छा. धन्यवाद.